अहो रस्त्याने चाललेलो मी, तोपर्यंत पोरांनी मला बोलवून घेतले. आता म्हटलं व्हिडिओ तर यांचा करायला लागतोय, पण नेमकं काय केलंय ह्यांनी बघा तर. यार इकडे हो का, पन्हाळगड केला या पोरांनी आणि आपल्याला माहिती पण देतो म्हटलं. आता बघूया हे कशी माहिती देतात आणि killa पण तुम्हाला दाखवतो. चला. तर आपण killa बघितला का नाही, तू ह्या भावाने केला, कसा केला एकदा ह्याला विचारा. सांगणार का रे killa कसा केला?
सांगतो की, देतो की.
सगळी माहिती देणार काय? हां.
आम्ही killa पन्हाळा केलाय, त्याची प्रतिकृती केलेली तुम्हाला दाखवतो. हा आहे तीन दरवाजा, हा आहे पुसंती बुरुज, हा आहे दौलंती बुरुज, हा आहे दौलती बुरुज. त्यानंतर इथं आहे वाघ दरवाजा, त्यानंतर इथं आहे राजवाडा, त्यानंतर इथं आहे तलाव, इथं आहे बाजीप्रभूंचे स्मारक, इथं आहे धान्याचे कोठार.
ताई, किती दिवसात killa केला यांनी?
शाळेला सुट्टी लागल्यापासून तो करायला लागलेला आहे.
म्हणजे ही नुसती सुट्टी लागल्यापासून अभ्यास संपला तसा लगेच किल्ल्याच्याच मागे लागलात मला.
हो, त्याच्या आधीपासून तो त्याचं चालूच आहे, आधीपासून चालूच आहे त्याचं.
आधीपासूनच लागलं. बर बर बर.
शाळेतून आलं की तो दररोज एक एक तास तेच करतोय.
killa करायचा. बर.
हो, killa करायचा.
तर आपण बघू शकताय, दिवाळीच्या सुट्टीत आपली मुलं बऱ्याच ठिकाणी खेळायला जातात, TV बघतात, मोबाईल बघतात. त्यापेक्षा chatrapati shivaji महाराजांचा इतिहास जपून त्यांचे किल्ले संवर्धन करणे व त्या किल्ल्यांची प्रतिकृती करणे ही खरी आपली हिंदू संस्कृती आहे. ही संस्कृती नक्की जपा. जय maharashtra.
Chhatrapati Shri shivaji maharaj की जय. धर्मवीर chatrapati श्री sambhaji maharaj की जय.
व्हिडिओ आवडल्यास चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये chatrapati shivaji maharaj की जय लिहून आपल्या बालमावळ्यांना नक्की प्रोत्साहन द्या.